ओबीसींच्या बजेटवरून सध्या तुम्ही मुद्दा राज्यात लावून धरलेला आहे आणि त्याला राष्ट्रवादीचे जे प्रवक्ते आहेत ते असं काही नाही म्हणतायत.
नाही, हे बघा, महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत ज्या ज्या म्हणून लोकांनी राज्यकारभार केला, राजसत्तेमध्ये बस बसले, त्या लोकांनी या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला त्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी एक टक्क्याच्या पुढं बजेटरी तरतूद केली नाही. हे ढळढळीत आणि वास्तव सत्य आहे. या प्रश्नावरती गेल्या अनेक दिवसामध्ये महाज्योतीच्या संदर्भानं या महाराष्ट्रातल्या अर्थमंत्र्यांना, त्याचबरोबर या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही काही प्रश्न विचारत होतो. त्यावेळी त्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला मिळण्याऐवजी राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांनी, राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी आम्हाला पर्सनली शिव्या द्यायला सुरू केले, दम द्यायला सुरुवात केली, महाराष्ट्रात फिरू देणार नाही म्हटले, कमरेखालची भाषा वापरायला सुरुवात केली. आम्ही मागतोय महाज्योतीला फंड, आम्ही मागतोय महाज्योतीच्या माध्यमातून पीएच डीच्या पोरांना स्टायपंडचा फरक, आम्ही मागतोय आश्रमशाळांना निधी, आम्ही मागतोय ओबीसीच्या लोकांना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी किमान एखादं तरी वसतिगृह उभा उभा राहावं, महाज्योतीला कार्यालय मिळावं, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळाला निधी मिळावा, उमाजी नाईक महामंडळाला निधी मिळावा, त्याचबरोबर आमचं नाभिक मंडळाचं केशकल्पी महामंडळ आहे, त्याचा अध्यक्ष लवकरात लवकर निवडला जावा, त्याला निधी मिळावा. अनेक म्हणजे जेवढी जेवढी महामंडळं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळ आहे, वसंतराव नाईक महामंडळ आहे, या महामंडळांना निधी मिळावा, एवढी आमची साधी सरळ संविधानिक मागणी होती. परंतु अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांनी मला पर्सनली अटॅक करायला सुरुवात केली, पण या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं नाही. मग आम्हाला त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला पर्सनली अटॅक केल्यानं आम्ही थांबू किंवा आम्ही बोलणार नाही आहोत, पण हा प्रश्न आमच्या अस्तित्वाचा आहे, हा प्रश्न बजेटचा आहे, हा प्रश्न आमच्या हक्क अधिकारांचा आहे आणि हा प्रश्न आम्ही मांडत राहणार. त्यामुळे आम्हाला कुणी टीका केली काय, टिप्पणी केली काय, किंवा आम्हाला पर्सनली काही गोष्टी केल्या काय, आम्ही थांबणार नाही आहोत. आम्ही रात्रंदिवस या महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सध्या माळेगाव न्यूज कारखान्याची निवडणूक लढवत आहेत आणि मीच चेअरमन होणार असं त्यांनी वक्तव्य केलं आहे.
हे बघा, मी गेल्या कित्येक दिवसापासून या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगत आहे, अजितदादा पवारांना या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसांचं, दीनदलितांचं, कष्टकऱ्यांचं, ओबीसीचं, विजयंतीचं काहीही पडलेलं नाही. त्यांना फक्त कारखान्याच्या निवडणुकामध्ये आणि कारखाने ताब्यामध्ये ठेवण्यामध्ये इंटरेस्ट असतो. अजितदादा पवार हे कोऑपरेटिव्ह साखर कारखाना ताब्यात ठेवायचा आणि मग पुढे जाऊन तोच कोऑपरेटिव्ह कारखाना खाजगीकरण करून तो विकत कसा घेता येईल, पाचशे करोड रुपयाचं ॲसेट असलेला एखादा कारखाना पाच पन्नास कोटी रुपयामध्ये तो टेकओव्हर कसा करता येईल, या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये त्यांचं वर्तन आहे आणि हे महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे सत्तेतून पैसा आणि पैशामधून सत्ता आणि मग कारखानदारांचे नेते, हा माझा आरोप आहे त्यांच्यावरती आणि तो आरोप त्यांनी काल परवा दाखवून दिलेला आहे. हे बघ दिलेला आहे. हे बघा, पुण्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार, तिथं एका एक पूल वाहून जातो, तिथं अनेक जीवान अनेकांचा जीव जातो, तिकडं माणसं मेली काय जगली काय याचं त्यांना काहीही सोयरचुतक नाही. ते मात्र माळेगावला गावोगाव एखाद्या ग्रामपंचायतीचं इलेक्शन असावं अशा पद्धतीचं वर्तन त्यांचं आहे आणि ते निवडणुकीच्या प्रचारामध्ये रममाण आहेत. एका महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री, सातत्यानं अर्थमंत्री पदावर बसणारे, सातत्यानं सत्तेमध्ये बसणारे, स्वतःला एक खमक्या नेता म्हणून घेणारे नेते ज्यावेळी कारखान्याच्या निवडणुकीला गावागावामध्ये जाऊन सभा घेतात त्यावेळी मला खरंच यांचा असली चेहरा वेगळा आहे आणि दाखवायचा चेहरा वेगळा आहे असंच त्यांच्या बाबतीमध्ये म्हणावं लागेल.
ओबीसींच्या आरक्षणाच्या अनुषंगानं तुम्ही नांदेडवरून यात्रा काढणार आहात, कधी काढणार आहात आणि काय नेमकं ती यात्रा कशा संदर्भात असणार आहे?
हे बघा, ऑगस्ट एंडला या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ओबीसी बांधवांना, भटक्या विमुक्त जाती जमातींना, एस बी सी प्रवर्गातल्या बांधवांना आपलं पंचायत राजमधलं आरक्षण टिकवायचं असेल आणि कोण जर घुसखोरी करून जर शासनाला कोण वेठीस धरणार असेल तर तुमचं सुद्धा उपद्रव मूल्य या महाराष्ट्राला दिसलं पाहिजे, तुमची सुद्धा एकी दिसली पाहिजे, तुम्ही सुद्धा हक्क अधिकारासाठी रस्त्यावर उतरू शकता. आणि हा महाराष्ट्र, हा देश, इथे लोकशाही आहे. कोण झुंडशाहीच्या माध्यमातून जर कोणाचे हक्क अधिकार हिसकावून घेणार असेल तर ते हक्क अधिकार वाचवण्यासाठी आम्ही नांदेड ते मुंबई हा लॉंग मार्च काढणार आहोत. त्यामध्ये कुठंही कुणीही शंका घेण्याचं काहीही कारण नाही. हजारोंचा जनसमुदाय त्या लॉंग मार्चमध्ये असणार आहे आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना आम्ही आमच्या ओबीसींच्या हक्क अधिकार वाचवण्यासंदर्भात निश्चित त्यांना जाब विचारू आणि खूप मोठा लॉंग मार्च या महाराष्ट्रामध्ये आम्ही काढू.
माळेगाव साखर साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपला पाठिंबा कोणाला असणार का?
हे बघा, ते लोकलचं इलेक्शन आहे, नक्की कोण कोणाच्या पार्टीत आहे आणि कोण कोणाच्या बाजूला आहे. गेल्या वेळी अजितदादांच्या विरोधात असणारी मंडळी अजितदादांच्या खांद्याला खांदा लावून पॅनलमध्ये आहे, किंवा गेल्या वेळी तावरे साहेबांबरोबर असणारी मंडळी आता अजितदादा पवारांच्या बरोबर आहेत. बरं, हे सगळे मिळून विधानसभेला आणि लोकसभेला हे अजितदादा पवार, सुप्रिया सुळे यांनाच मतदान करतात. म्हणजे हेच तावरे किंवा हेच पवार ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळी हे एकाच व्यासपीठावर होते. त्यामुळं आम्ही राज्य पातळीवरती ओबीसी व्हीजेएनटी किंवा सामाजिक न्यायाची भूमिका मांडत असताना त्यांनी कुठलं कोण त्यांच्याबरोबर आहे यामध्ये कुणाला पाठिंबा द्यावा यापेक्षा अजितदादा पवारांना एवढ्या खालच्या पातळीवरच्या निवडणुकीमध्ये सामील होणं शोभतं का, हा आमचा सवाल आहे. त्यामुळे आम्ही कुणाला पाठिंबा द्यायचा प्रश्न उपस्थित होत नाही. तिथले जे पॅनल आहेत, तिथला जो शेतकरी सभासद आहे तो ठरवेल नक्की कुणाला निवडून द्यायचं ते.
तुम्ही संपूर्ण राज्यभरात फिरत असता आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून तुम्हाला धमक्या येत असतात वारंवार.
या या धमक्या, मी एक मेंढपाळाचा पोरगा आहे, गावगाड्यामध्ये फिरणारा पोरगा आहे, आम्हालाही इतिहास आहे, आम्हालाही भूगोल आहे. त्यामुळं आम्हाला कोणी धमक्या द्यायच्या भानगडीत पडू नये. तुम्ही फक्त आमच्या केसाला धक्का लावून दाखवा, मग या महाराष्ट्रामधलं वातावरण काय असतं. खूप झालं तुमचं, खूप ऐकून घेतलंय आम्ही, खूप तुमची हुकुमशाही जुलुमशाही आम्ही आमच्या मागच्या पिढ्यांनी पिढ्यानुपिढ्या आमच्या लोकांनी भोगलेली आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही या लोकशाहीमध्ये वावरत आहोत. इथं कायद्याचं राज्य आहे, इथं लोकशाही आहे. त्यामुळं अशा कोणी धमक्या आम्हाला देऊ नये. अशा धमक्यांना इथून पुढचा आमचा ओबीसी बांधव कधीही भीक घालणार नाही.